2024च्या चैत्रबन पुरस्काराचे मानकरी आहेत पटकथा लेखक गीतकार kshitij patwardhan. त्यांच्याविषयी खूप काही अलीकडच्या काळामध्ये बोललं गेलंय, ते स्वतःही खूप उत्तम बोलतात, त्यांना आपण पुढच्या काही मिनिटात ऐकूच. पण एक वाट बघणं जे आहे अलीकडच्या काळात, ज्याचा उल्लेख सकाळी मिलिंद जोशी सरांनी सकाळच्या एका कार्यक्रमात केला होता की स्फूर्तीला योग्य दिशा मिळण्यासाठी योग्य वेळ येण्याची वाट बघण्याची अलीकडच्या पिढीची मानसिकता कमी झाली, अशी काहीशी खंत त्यामध्ये होती. मला असं वाटतं kshitij patwardhan ह्या अशा अनेक अलीकडच्या काळामध्ये वाटणाऱ्या ज्या बारीक सारीक खंत आहेत त्याला फार सुंदर उत्तर kshitij patwardhan या नावाचं आहे. कारण एखादी संकल्पना सुचल्यापासून ती मूर्त स्वरूपात येईपर्यंत, त्यांची पहिली रचना आपल्यापर्यंत येईपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 7 वर्षाचा कालावधीमध्ये गेला होता. सुचण्यापासून रंगमंचावर येईपर्यंत 7 वर्ष वाट बघणं ही एका चांगल्या उत्तम संवेदनशील माणसाची आणि लेखकाची लक्षण आहे, जी आज kshitij patwardhan यांच्या रूपाने आपल्या व्यासपीठावरती आहेत. अलीकडेच अगेन सिंघम अगेनमुळे तर जास्तच मराठी माणसाला त्यांचा अभिमान आणि कौतुक वाटलेलं आहे. या चित्रपटाचं कथा पटकथा लेखन हे kshitij patwardhan यांनी केलेलं होतं. आत्तापर्यंत 72 मराठी आणि हिंदी चित्रपटांसाठी 100हून जास्त गाण्यांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. झिम्मा, फर्जंद, दगडी चाळ अशा अनेक चित्रपटांचा यामध्ये समावेश आहे. तुम्हाला विनंती करते, चैत्रबन पुरस्कार देऊन आपण आजचे आघाडीचे पटकथा लेखक गीतकार kshitij patwardhan यांना इथे सन्मानित करतो आहोत. सोशल मीडियावरती अलीकडे खूप जण लिहितात, त्याच्यावरती पण फार सुंदर भाष्य kshitij patwardhan यांनी त्यांच्या एका भाषणात केलेलं होतं. त्यांच्या
तुम्हाला ऐकायला उत्सुक आहोत असं म्हणल्यावर सगळ्यात जास्त टेन्शन येतं, पण तरी माझं एक छोटंसं अगदी 5 मिनिटाचं मी भाषण लिहून आणले, कारण मला माहिती आहे की मी आज कोणासमोर बसलोय आणि कोणासोबत बसलोय या दोन्ही गोष्टींची मला कल्पना असल्यामुळे थोडीशी पूर्वतयारी या गोष्टीसाठी गरजेची होती असं वाटलं. आणि हा पुरस्कार स्वीकारण्याच्या निमित्ताने काय मनात गोष्टी आल्या आणि काय वाटलं हे प्रामाणिकपणे तुमच्यासोबत मांडावं, तुमच्याशी त्याच्याबद्दल बोलावं असं वाटलं. माझं मनोगत व्यक्त करायच्या आधी गदिमा प्रतिष्ठान, माडगुळकर कुटुंबीय, इतर मान्यवर पुरस्कारार्थी या सगळ्यांना सादर नमस्कार. आणि या चैत्रबन पुरस्कारासाठी माझी निवड करणाऱ्या समितीचे सुद्धा मनापासून आभार.
सगळ्यात आधी प्रामाणिकपणे मला नमूद करायचे की माझ्यासाठी हा एक पुरस्कार नसून तो एक रियालिटी चेक आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की पुरस्कार, मग सोहळा, मग त्यांना मान दिलाय, सन्मान दिलाय वगैरे, पण माझ्यासाठी हा फक्त पुरस्कार नसून रियालिटी चेक आहे. कारण अशासाठी, कारण मी गेली 13-14 वर्ष लेखक म्हणून काम करतोय, गीतकार म्हणून काम करतोय. तब्बल 12 सिनेमे, 70 एक सिनेमांची गाणी, 4 नाटकं, एखादी वेबसिरीज मी लिहिली आहे. आणि नेमकं अशाच वेळेला बऱ्यापैकी काम झालंय आपल्या हातून अशी एक भावना एखाद्या गाफील क्षणी आपल्या मनात येऊ शकते. भरीसभर म्हणून आम्ही आत्ता ज्या क्षेत्रात काम करतो तिथे कोट्यावधींचे आकडे सुद्धा अंगावर येऊन आदळतात. इंटरनेटवर वारेमाप प्रसिद्धी मिळते, पुरस्कार नामांकनं असतातच, IMDb वगैरे सारखी प्रकरणं असल्यामुळे आपल्या कामांची वाढणारी यादी आपल्याला रोज दिसत असते आणि हे सगळं खरंच खूप सुखावून टाकणारं वाटतं. खरं सांगायचं तर काही वेळापुरतं हे सगळं खरं सुद्धा वाटतं. पण अशाच वेळेला नियती कुठल्या तरी थोरा मोठ्याला आपला अदृश्य कान पिळायला पाठवत असते आणि मुकाट्यानं यापुढे पण नीट किंवा ह्याच्यापेक्षा चांगलं काम कर असं सांगते. मला हा पुरस्कार ते कान पिळणं वाटतंय, कारण या पुरस्काराला उत्तर देताना जो रिसर्च करायचा तो वाचताना मी पहिली ओळ जी वाचली ती अशी होती की गदिमांनी 157 पटकथा आणि 2000हून जास्त गाणी लिहिली. आणि मला झटकन असं लक्षात आलं की हा पुरस्कार उगवण्यासाठी असला तरी आपलं लक्ष हे उगवण्यापेक्षा रुजण्यावर असणं गरजेचं आहे. आणि गदिमा हे एक असं व्यक्तिमत्व होतं जे आयुष्यभर महाराष्ट्राच्या मातीत आणि महाराष्ट्राच्या मनात दोन्हीकडे रुजत राहिलं आणि म्हणूनच ते आज 40 वर्षानंतर सुद्धा कुठे ना कुठेतरी ती उगवते. त्यांच्यासारखंच अजून रुजत राहिलं पाहिजे ही पहिली शिकवण मला या पुरस्काराच्या निमित्ताने मिळाली. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी समाजाला आपल्या लेखणीच्या माध्यमातून विभागलं नाही तर जोडलं. आज लिखाण हे सोलफुल कमी आणि स्मार्ट जास्त झालंय. प्रत्येक जण स्मार्ट आहे सोशल मीडियावर, पण सोलफुल फार कमी लोक आहेत. शेरेबाजीला ऊत आलेला आहे. सोशल मीडियावरचं लिखाण तर माणसांच्या धार्मिक आणि जातीय फळ्या पाडणारं झालेलं आहे. अशा वेळेला गदिमांनी नदीसारखी आपल्या काठानं जी एकजिनसी काव्य, साहित्य, सिनेमा, संस्कृती वसवली ती केवळ आणि केवळ थोर वाटते. तिच्यात गरीब, श्रीमंत, बहुजन, अभिजन असा कुठलाही भेदभाव नाही आणि म्हणूनच गीतरामायण लिहिणारा माणूस सुद्धा बुगडी माझी सांडली ग लिहायला नाक मुरडत नाही.
उलट तीही तो अशी लिहितो की एखाद्या अस्सल तमाशा जगलेल्या माणसानं सुद्धा ती ऐकून तोंडात बोटं घालावी. एखाद्या वारकऱ्याप्रमाणे कायम भक्तिरसात बुडलेला कवी आहे का काय असं वाटणारा माणूस सामाजिक विषमतेवर आसूड ओढणारा आणि माणूसपणाची जाणीव दृढ करणारा दो आखे बारा हात सुद्धा लिहितो तेव्हा मला खरोखर कौतुक वाटतं. मला असं वाटतं हे फ्लेक्झिबल असणं, हे व्हर्सटाईल असणं हे माझ्यासाठी लेखक आणि माणूस हे दोन्ही म्हणून फार महत्वाचं आणि फार शिकण्यासारखं आहे. या रियालिटी चेकच्या निमित्तानं मला स्वतःला माणूस आणि लेखक म्हणून अधिकाधिक खुलं, अधिकाधिक पूर्वग्रहरहित आणि अधिकाधिक साचे तोडणारं होता आलं तर गदिमांच्या नावाचा या पुरस्काराचा मी योग्य मान राखला असं म्हणणं योग्य होईल. तिसरी गोष्ट म्हणजे बाहेरून उत्तुंग आणि भव्य दिसणारे गदिमा कदाचित आतून लहान मुलाचं कुतूहल, औत्सुक्य आणि मायेने भरलेले असावेत असं मला कायम वाटतं. मी फार वेगळ्या जनरेशनमध्ये जन्माला आलोय, पण मला कायम त्यांच्याविषयी जेव्हा मी विचार करतो, जेव्हा त्यांच्या फोटो पाहतो त्यांच्या वेबसाईटवर, तेव्हा असं वाटतं की या माणसाच्या आतमध्ये ना एक लहान मुलाची माया, कुतूहल, औत्सुक्य भरलेलं आहे. आणि दिलदार तर ते होतेच, कारण त्याचे असंख्य दाखले मला वाचायला, ऐकायला, पाहायला लोकांकडनं मिळालेले आहेत. पण मला वाटतं की या गोष्टीमुळेच, या कुतूहल, औत्सुक्य, दिलदारपणामुळेच त्यांचं लिखाण टवटवीत राहिलं, ते पोक्त झालं, पण ते म्हातारं झालं नाही. आणि ही फार महत्वाची क्वालिटी आहे कुठल्याही लिखाणाची, कारण मला असं वाटतं काळ ही प्रत्येक कलाकारासाठी, लेखकासाठी फार मोठी कसोटी असते आणि गदिमा त्या कसोटीवर आज 48 वर्षानंतर सुद्धा तरुण उरलेत, याचं कारण त्यांच्यातलं ते औत्सुक्य, कुतूहल आणि दिलदारपण आहे. त्याहून महत्वाची गोष्ट अशी की असूयेची, ईर्षेची आणि कोतेपणाची वाळवी न लागलेले जे खांब असतात ना, तेच पिढ्यानपिढ्या भक्कम उभे राहतात. मला गदिमा हे कायम तसे खांब वाटतात ज्यांच्यावर अजूनही मराठी गीतरचनेचा, सिनेमाचा, साहित्याचा डोलारा भक्कमपणे उभा आहे आणि वाचन संस्कृती काही प्रमाणात का होईना तग धरून आहे. हे कुतूहलपूर्ण लिहिणं आणि ईर्ष्यारहित राहणं, ती अंगीकारण्याचा प्रयत्न करणं हे मी अधिक चांगल्या पद्धतीने करेन हे मला आज सांगायला हा पुरस्कार घेताना निश्चित आवडेल. याशिवाय शब्दांची श्रीमंती, अनुभवांचा खजिना, समाजमनाचं अचूक भान, दिलखुलास दाद देण्याचा मोकळेपणा, राजकारणात स्वतःचा कणा ताठ ठेवून वावर, जे मला करणं कदाचित शक्य होणार नाही, कारण सध्या आपण कुठल्याही पक्षात असलो तरी पक्ष कुठे असेल आपल्याला माहीत नसतं. त्यासोबत जोडलेला मित्रपरिवार आणि स्वतःच्या लेखणीनं दशकानुदशकं मोहवणारं, साहित्याचं कधीही न झडणारं चैत्रबन, या सगळ्या शिकवणींसह हा पुरस्कार मी सर्वांसोबत नम्रपणे स्वीकारतोय. जाता जाता एवढंच सांगेन की इतरांसाठी गजानन दिगंबर माडगुळकर असलेले गदिमा माझ्यासाठी ग म्हणजे गहिर, दी म्हणजे दिमागदार आणि मा म्हणजे माधुर्यपूर्ण लिहिणारे आजोबा आहेत.
ज्या आजोबांची आणि माझी भेट कधी होऊ शकली नाही, पण आजही काही अडलं तर मी त्यांच्याकडे हक्काने जाऊच शकतो. ते सिनेमातून, गाण्यातून, साहित्यातून माझ्याशी आजही बोलू शकतात. गदिमांचा हा पिढीजात वारसा फक्त त्यांच्या कुटुंबालाच नाही तर त्यांच्या सगळ्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना आणि वाचकांना मिळतोय, ही त्यांची सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. इतकं श्रीमंत व्हायची आशा बाळगून मी आपल्याला शेवटच्या 4 ओळी ऐकवतो आणि या मंचाचा निरोप घेतो. शब्दातून ज्याच्या दिसला पार शरयू तीर, शब्दातून ज्याच्या दिसला पार शरयू तीर, मानव अन गंधर्वही त्याने केले अजरामर, मानव अन गंधर्वही त्याने केले अजरामर, बुगडी सांडून साताऱ्याला आला जो परतून, बुगडी सांडून साताऱ्याला आला जो परतून, आंब्याच्या बनामध्ये मोर थुई थुई नाचवून, आळवून जोगिया ज्याने अशी छेडली तार, आळवून जोगिया ज्याने अशी छेडली तार, त्या लिहिण्याचे त्या जगण्याचे थोर थोर उपकार. धरणीला अभिमान, धरणीला अभिमान अन कौतुक वाटे नभा, साहित्याच्या अंगणी हा बोधिवृक्ष हा उभा.